क्रांती सूर्य बिरसा मुंडा की, क्रांती सूर्य बिरसा मुंडा की.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507. नाशिकमध्ये आज आदिवासी समाजाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चाला आजवरच्या सर्वाधिक संख्येने आदिवासी बांधव उपस्थित राहिले. आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणतीही धुसफूस किंवा बदल करण्यात येऊ नये अशी ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. या मोर्चाचं नेतृत्व आदिवासी समाजाचे नेते लकी जाधव यांनी केले असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन शांततेत पार पडले. मोर्चाच्या माध्यमातून सरकारकडे समाजाच्या हक्कांच्या मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले.
आदिवासी जमातीचं आरक्षण अफगाणिस्तानातून आलेल्या ह्या तालिबानी व्यापारी असलेल्या बंजाऱ्यांना आणि जी धनगर जात यांना या मूळ मालकाचं आदिवासी आरक्षण देण्यात येऊ नये, हे राज्य शासनाला ठणकावून सांगण्यासाठी या शासनाच्या छाताडावरती आज खऱ्या आदिवासींचं उलगुलान आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.